चिपळूण तालुक्यातील टेरव येथील CHO Poonam Ghuge यांनी व्यक्तीचा श्वासोच्छवास बंद पडला की कोणत्या प्रकारची कृती करायला पाहिजे याची सोपी माहिती त्यांनी दिली आहे.
CPR म्हणजे कार्डिओ पल्मनरी रिससिटेशन, म्हणजे कृत्रिमरित्या श्वासोश्वास देणं आणि आपला जो बंद झालेला हृदय आहे ते चालू करणं म्हणजे CPR. जो आपला हृदयाचं काम आहे रक्तप्रवाह नियमित सुरळीत ठेवणं, त्याच्यामध्ये जर अडथळा आला तर हार्ट अटॅकचे चान्सेस होऊ शकतात. तर हेच आपण बघणार आहे आता की रस्त्याने जो कोणी चक्कर येऊन पडतंय, चक्कर आली आहे, ते आपल्याला तपासायचं आहे आधी आणि मग आपल्याला कृत्रिमरित्या त्याला श्वास देऊन त्याचं हृदय परत चालू करायचं आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण गर्दीमध्ये उभे किंवा रस्त्याने चाललो आणि अचानक एखादा माणूस चक्कर येऊन खाली पडला तर आपल्याला त्याच्याकडे जायचंय जवळ. असं नाही की बाबा दुर्लक्ष करून आपण निघून जाणार, असं न करता त्या व्यक्तीकडे जायचंय. तिथे गर्दी असेल तर ती गर्दी थोडीशी दूर करायची आहे. गर्दीतल्या एखाद्या व्यक्तीने त्या व्यक्तीकडे जायचं, बघायचं त्याची कंडिशन काय आहे. दुसऱ्या व्यक्तीने तोपर्यंत ॲम्ब्युलन्सला फोन करायचा. 108 नंबरवरती तुम्ही फोन करू शकता, त्याला कुठलाही रिचार्ज किंवा काही लागत नाही. 108ला फोन करायचा, तुम्ही तिथली माहिती द्यायची की कुठलं ठिकाण आहे, तुमचं नाव काय आहे आणि सिच्युएशन काय आहे. तर तुम्ही त्यांना सांगू शकता. 108ला फोन केलं, तेरवगाव उपकेंद्र ठिकाणी एक माणूस चक्कर येऊन पडलेला आहे, तर त्याला मदतीची गरज आहे, तर आणि तुमचं नाव सांगायचं की मी कोण बोलतोय. आणि दुसरा व्यक्ती जो असणार आहे त्यांनी जागा तिथली क्लिअर करायची, एक सपाट जागेवरती त्या व्यक्तीला घ्यायचं आहे आणि व्यक्तीला घेतल्यानंतर त्याच्या जवळ जायचं आणि त्याला विचारायचं. आता तुम्ही त्याला कसं विचारणार, तर त्याच्या खांद्याला 3 वेळा असं टॅप करायचंय आणि त्यांना विचारायचं की तुम्ही बरे आहात का, तुम्ही बरे आहात का, तुम्ही बरे आहात का, असं 3 वेळा विचारायचंय. त्यांचा काहीच रिस्पॉन्स येत नाहीये, ते शुद्धीवरती आले नाहीयेत असं तुम्हाला जाणवतंय. आपण कधी कधी काय करतो, एकदम एखादा माणूस चक्कर येऊन पडला की त्याला पहिलं पाणी द्यायला जातो. तर अशा सिच्युएशनमध्ये कधीच पाणी लगेच पाजायचं नाही. असं विचारलं आपण त्याला, तुम्ही बरे आहात का, बरे आहात का, त्याच्यानंतर काय करायचंय, आपल्याला त्यांचा श्वास चालू आहे की नाही ते बघायचंय. तर ते आपण कसं बघणार आहोत, डोळ्यांनी आपल्याला समोर कळतं त्याच्या पोटाची मुवमेंट होती की नाही, खालीवर पोट होते की नाही, त्याच्यावरनं आपल्याला कळणार आहे की त्यांचा श्वास चालू आहे. अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता, पाय वरती करू शकता, ठीक आहे. त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला CPR सुरू करायचा नाहीये. तेवढ्या याच्यामध्ये फक्त तुम्ही त्यांना शुद्धीवरती आणायचा प्रयत्न करायचा आहे किंवा जवळपास कुठे हॉस्पिटल असेल तर तिथे न्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं बघायचं, इथनं पण आपल्याला नाही कळलं, थोडंसं नाकाच्या जवळ 2 बोटे घेऊन जायची आणि तिथे चेक करायचं त्यांचा श्वास चालू आहे की नाही. तिथेही तुम्हाला नाही जाणवला तर तुम्ही डाव्या साईडला जी मानेच्या बाजूने आपली रक्तवाहिनी गेलेली असते तिथे आपल्याला असे ठोके जाणवतात, पाल्पिटेशन जाणवतात तिथे. तर आपल्याला आपली दोन बोटे ठेवायची आहेत, थोडीशी मान उजव्या बाजूला करायची, आपली दोन बोटे ठेवायची आणि चेक करायचं. सामान्य माणसालाही कळेल इतक्या जोरामध्ये ती पाल्पिटेशन्स होत असतात, कारण की ते आपल्या खूप हृदयाच्या जवळ असतं. तिथेही तुम्हाला नाही कळलं, त्यानंतर तुम्ही त्यांना CPR सुरू करायचं आहे. CPR म्हणजे काय, थोडक्यात आपण कृत्रिमरित्या त्यांना श्वास द्यायचा आहे. त्यांचं जे हृदय बंद पडले, काहीतरी रक्तवाहिनीमध्ये कुठला तरी अडथळा आला असेल, आपण प्रेशरनी तो अडथळा दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून त्यांचा जो रक्तप्रवाह आहे तो व्यवस्थित सुरू होईल आणि त्यांच्या हृदयाला आणि मेंदूला तसंच शरीराला तो व्यवस्थित सुरू होईल आणि त्यांचा श्वास चालू होईल. तर ते करताना आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित पोझिशन घ्यायची, जेणेकरून आपण पूर्ण ताकदीने त्यांना तो प्रेशर देऊ शकू. त्याच्यामध्ये आपला उजवा हात घ्यायचा, छातीच्या मधोमध जो खड्डा आहे तिथे आपला उजवा हात प्लेस करायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या हाताने तो हात लॉक करायचा. व्यवस्थित पोझिशन घ्यायची, आपले हातही सरळ पाहिजे, कुठेही बेंड झाले किंवा वाकडे झाले असं न करता सरळ हात ठेवायचे, जेणेकरून प्रेशर व्यवस्थित पडेल. तर असा हात ठेवला, लॉक केला, आपली पोझिशन घ्यायची आणि स्टार्ट करायचं. आणि स्टार्ट करताना काउंट पण करायचे, कितीपर्यंत, 30 पर्यंत. 1 2 3 4 5 6 7, फुल प्रेशरने द्यायचे. आता हे व्यवस्थित आहे त्याच्यामुळे एवढा प्रेशर मी अप्लाय नाही करत आहे, पण आपल्याकडे जेवढी ताकद असेल तेवढ्या ह्याने तुम्ही त्यांना सुरू ते कॉम्प्रेशन द्यायचे. ते किती वेळा द्यायचे, 30 वेळा. 30 वेळा दिल्यानंतर आपल्याला त्यांना तोंडावाटे श्वास द्यायचा. तर तो कसा देणार आपण, दुसरा व्यक्ती असेल तर त्याला सांगायचं किंवा आपल्यालाच द्यावा लागणार. त्याच्यामध्ये आपण थोडंसं त्यांची चीन वरती करायची, म्हणजे हनवटी थोडी वरती करून त्यांचं नाक बंद करायचं, तोंड ओपन करायचं. आपण एक लांब श्वास घ्यायचा आणि तोंडावाटे आपण त्यांना तो द्यायचा. असं किती वेळा करायचं, 2 वेळा. 30 कॉम्प्रेशन नंतर 2 श्वास. असं 1 मिनिटामध्ये आपल्याला 90 ते 100 कॉम्प्रेशन द्यायचे आणि 6 वेळा तोंडावाटे श्वास द्यायचा आहे. तर हे कधीपर्यंत करणार आपण, ही पूर्ण सायकल असते 1 मिनिटाची. 1 मिनिटामध्ये हे सगळं करायचं. 90 वेळा आपल्याला कॉम्प्रेशन द्यायचे, 6 वेळा आपल्याला तोंडावाटे श्वास द्यायचा आणि परत बघायचं सेम पहिल्यांदा आपण जे बघितलं ते, त्यांचा श्वास चालू झाला की नाही. तुम्ही 2 बोटांनी चेक करा, त्याच्यानंतर त्यांचे पल्स पण चेक करा. आपल्याला तरीही नाही लागत आहे तर पुन्हा आपण सुरू करायचं तोपर्यंत जोपर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही. एकदा की ॲम्ब्युलन्स आली की आपण त्यांना रेफर करू शकतो.
कळलं? हे असं करत राहायचंय जेणेकरून आपण एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवू शकतो.
नमस्कार मित्रांनो, टेरवच्या CHO Poonam Ghuge यांनी CPR बद्दलची जी सोप्या पद्धतीने मांडणी, त्याची कृती आपल्याला करून दाखवली, ही अतिशय महत्त्वाची मला वाटते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ग्रामीण भागामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या सुविधा पुरेशा नाही आहेत. अशा वेळेला एखाद्या व्यक्तीचा श्वासोच्छवास बंद पडला तर त्या व्यक्तीला आपण जगवण्यासाठी काय करू शकतो याच्याबद्दलची माहिती आपण अधिक लोकांपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर कराल, त्यामुळे लोक प्रशिक्षित होतील असं मला वाटतं.